तर आजच्या संध्याकाळच्या मेनूमध्ये काय मी बनवले ते तुम्हाला मी दाखवते. गावरान झणझणीत झणका दाखवते. बनवलेली आहे ज्वारीची भाकरी, पाहू शकता एवढी मोठी ताट भरून ज्वारीची भाकरी. आणि इथं बनवलेले आहे पिठलं, जे की बेसन पिठाचं आहे, डाळीच्या बेसन पिठाचं पिठलं. इथं आहे भात. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा मेनू माझा गावरान मेनू? बघा पिठलं झालेलं आहे, आता भाकरी बनवायची आहे. इथं आहे सकाळी म्हणजे दुपारी बनवलेली होती मी, सकाळी आणली आणि दुपारी बनवली भेंडी मसाला. बघा भरून भेंडी मसाला तळून बनवलेला छान. दोन चपात्या पण बनवलेल्या आहे, जे की आमच्या मॅडमला लागतात. तर पुन्हा एकदा जेवताना गरम करावं लागतं. आहोंची इच्छा होती की रोज भाजी चपाती खाऊन भाजी चपाती खाऊन कंटाळा आलाय. म्हटलं आज काहीतरी असं बनव झणझणीत, जे की आपल्या गावाकडं बनवलं जातं. म्हटलं चला आज साधे सोपे आणि पोट भरून खाईल अशीच रे मस्त मेनू बनवते. मस्त ज्वारीची भाकरी, झणझणीत बेसन, म्हणजे कोणाकडं पिठलं म्हणतात, कोणाकडं आमच्याकडं हाटून आळण बोलतात, आळण. मग अशी अशी भाकर फुगली पाहिजे, कशी टम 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 फुगते. मी काय नुसतं तोंड नाही फुगवत, भाकर पण फुगवून दाखवते. कोणाची टाप नाही बोलण्याची, भाकर फुगवून दाखव म्हणून. भाकर पण फुगवते, तोंड पण फुगवते. म्हणजे ब्रँड is brand आहे. कसं असं म्हणतात आम्हाले, पुणेकर म्हणतात आम्हाले, कळलं का तुले? या मग गरमागरम पिठलं भाकर खायले.